नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदय या विषयातील काही आताचे संभाव्य गणित येणार आहेत. तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये जो तुमची जानेवारीमध्ये परीक्षा होणार आहे यासाठी असलेले अतिशय महत्त्वाच्या गणिताचे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी अपलोड करत आहोत. आजही एक असाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि बघूयात की म्हणजे या गणितामुळे आजच्या या बघणाऱ्या विद्यार्थ्यांच्या किती अभ्यासामध्ये भर पडते ते. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर असेच नवनवीन आणि साधे सोपे अगदी सोप्या ट्रिकने तुम्हाला हे गणित सॉल्व्ह करायचे आहेत. बघूयात आज आपण आपलं पहिलं गणित आपल्याला काय सांगता ते. प्रश्न क्रमांक एक बघा. सायकलच्या किमतीत वीस टक्के घट झाल्यावर तिच्या मागणीत वीस टक्के वाढ होते, याचा तिच्या विक्रीवर होणारा परिणाम काय असेल असं विचारलेलं आहे. बघा, गणित खूप सोपं आहे. काय विचारले की सायकलच्या किमतीत वीस टक्के घट झालेली आहे आणि तिच्या मागणीत वाढ झालेली आहे, म्हणजे जेवढ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मागणी वाढलेली आहे. तर अशा वेळेला त्या किमतीचा म्हणजे काय परिणाम होतो असं विचारलेलं आहे. तर अशा वेळेला काय करायचं विद्यार्थ्यांनो, ज्या वेळेला समान घट आणि वाढ होत असते त्यावेळेला अशा या व्यवहारामध्ये नेहमी तोटाच होत असतो. ही गोष्ट सगळ्यात अगोदर तुम्ही लक्षात ठेवायची आहे की ज्या वेळेला समान घट किंवा समान वाढ होत असते त्यावेळेला या व्यवहारामध्ये तोटाच होतो. तर हे लक्षात ठेवायचं. आणि ह्याचं सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, सूत्र काय आहे बघा, टक्केचा वर्ग भागिले शंभर. आता किती टक्के आहे, वीस टक्के, म्हणून वीसचा वर्ग भागिले शंभर. किती आहे वीसचा वर्ग, चारशे भागिले शंभर. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, राहिलं काय, चार टक्के घट. म्हणजे ऑप्शन मिळाला पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतरचं बघा, पंचवीस, पंचेचाळीस आणि पंच्याहत्तर यांचा लघुत्तम समापवर्तक एल सी एम आहे. लघुत्तम, हम्म अशा वेळेला आपल्याला काय काढायचं आहे, लसावी काढायचा आहे. पंचवीस, पंचेचाळीस आणि पंच्याहत्तरचा. आता हे गणित खूप वेळा म्हणजे झालेलं आहे किंवा हे नाही झालं तर अशा प्रकारचे खूप गणित झालेले आहेत. आशा करते की तुम्हाला आता लसावी काढता चांगल्या प्रकारे काढता येत असेल. ठीक आहे, बघा आता एकक स्थानी कोणता अंक आहे, पाच, म्हणजे या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. पाचा पाचा पंचवीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच एक पाच, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस, परत पाचने भाग जाईल, तीनने जाईल, पाच एक पाच नऊ, पाच त्रिक पंधरा, परत तीनने जाईल एक, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. काय आले अवयव? पाच गुणिले पाच गुणिले तीन गुणिले तीन, पाच गुणिले पाच गुणिले तीन गुणिले तीन, जे काही असेल ते असणार आहे आपलं उत्तर. विद्यार्थ्यांनो या पद्धतीने लसावी काढायचा आहे. लसावी काढण्याची खूप सोपी पद्धत आहे. याचं उत्तर तुम्हाला आम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे तो. प्रश्न आहे बघा, आठ टक्के वार्षिक साधे व्याजदर असल्यास रुपये पंधराशेचे रुपये अठराशे होण्यास किती वर्ष लागतील? आता गणित कसं दिलेलं आहे बघा आणि आपल्याला काय काढायचं आहे ते बघा अगोदर. काय सांगते, आठ टक्के वार्षिक साधे व्याजदर असल्यास, व्याजदर दिलेला आहे त्यांनी आठ टक्के आहे, पंधराशेचे म्हणजे पंधराशे हे मुद्दल आहे आणि अठराशे होण्यास, अठराशे होण्यास म्हणजे व्याज किती आहे बघा, अठराशे मधून पंधराशे गेल्यानंतर तीनशे राहतात म्हणजे तीनशे हा होण्यास किती वर्ष लागतील असा प्रश्न विचारलेला आहे. तर या प्रश्नामध्ये काय करायचं बघा, मुद्दल बरोबर किती आहे, पंधराशे आहे. ठीक आहे, पहिला अगोदर आपल्या लक्षात यायला पाहिजे मुद्दल किती आहे पंधराशे, हम्म एक हजार पाचशे. सरळ व्याज मग किती आलं, कारण अठराशे व्हायला लागले ना, म्हणजे सरळ व्याज किती आलं तीनशे रुपये. किती आलं सरळ व्याज बरोबर तीनशे रुपये आहे आणि दर किती आहे आठ टक्के. तर आपल्याला कालावधी विचारलाय, कालावधी विचारलेला आहे, तर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर. आता बघा सरळ व्याज किती आहे तीनशे गुणिले शंभर भागिले मुद्दल किती आहे पंधराशे है ना, पंधराशे गुणिले दर किती आहे आठ टक्के. बघा हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, ठीक आहे, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, हे शून्य जसंच्या तसं. काय राहिलं इथं वीस छेद आठ राहिले. मग भाग घाला, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, चार उरले, दशांश चिन्ह शून्य, आठ पंच चाळीस म्हणजे दोन पॉईंट पाच तर आहे अडीच वर्ष. दोन पॉईंट पाच म्हणजे किती अडीच वर्ष. ऑप्शन काय मिळाला पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर बघा चौथा प्रश्न काय सांगतो, एका संख्येच्या बेरजेतून तिची बेरीज वजा केली जाते, हाती आलेली संख्या नेहमीच विभाजित करता येते. आता प्रश्न वाचल्यानंतर थोडासा किचकट वाटतो. काय प्रश्न बघा बरं, एका संख्येच्या बेरजेतून, एका संख्येची बेरीज आहे, आता एका संख्येची बेरीज, आता एका संख्येच्या बेरजेतून तिची बेरीज केली वजा केली असता, आता कोणती संख्या आहे समजा आपण काय घेऊयात इथं पंचवीस घेऊयात, हम्म पंचवीस वजा सात. आता वजा सात का घेतलं हे आपल्या लक्षात असावं लागतंय. वजा सात आपण का घेतले, पाच आणि दोन किती सात, यांच्या बेरजेतूनच आपल्याला वजा करायचे ना. एक संख्या घेतली तिच्या बेरजेतून ती संख्या वजा केली, हिची बेरीज किती आहे सात, म्हणून ही सात आपण वजा केले, किती आली अठरा आली. तर ही कितीने विभाज्य आहे मग नऊने, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. विद्यार्थ्यांना दोनने पण होते, पण बघा अशा प्रश्नाच्या वेळेला नेहमीच ती संख्या नऊने विभाज्य असते. ही एक नोट तुम्ही लक्षात ठेवायची, नेहमीच बेरजेच्या संख्येतून, एका संख्येच्या बेरजेतून जर तीच संख्या वजा केली तर ती संख्या नेहमी नऊने विभाज्य असते, हे लक्षात ठेवायचं.
बघूयात विद्यार्थ्यांनो प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच मध्ये आपल्याला काय दिसतंय तर सहा दशांश सहा, सहा दशांश शून्य सहा, सहा दशांश शून्य शून्य सहा, सहासष्ट दशांश सहा शून्य शून्य सहा यांची बेरीज किती. आता हे गणित खूप सोपं आहे आणि असे गणित जरी आले परीक्षेला तर यामध्ये काहीच म्हणजे वेगळं करायची गरज नाही. आपल्या आता दशांश चिन्ह आलेत, बापरे एवढा सगळं मोठ्या संख्या आला तर त्याची मांडणी कशी करायची किंवा कसं करायचं हा प्रश्न आपल्या मनात येता कामा नये. कारण दशांश चिन्ह आपण शिकलेलो आहोत. दशांश चिन्हाची मांडणी करत असताना नेहमी दशांश चिन्ह हे कसं यायला पाहिजे, एकाखाली एकच यायला पाहिजे. मग पुढची संख्या कितीही लांबची असेल तरी काहीच हरकत नाही. बघा सहासष्ट दशांश सहा शून्य शून्य सहा. ठीक आहे, आता यांची बेरीज करायची. आता याच्या पुढे काहीच नाहीये म्हणजे सहासाठी सहा येणार, सहाच्या शून्य खाली शून्य आहे म्हणून सहाच येणार, इथं सुद्धा सहाच येणार, सहा आणि सहा बारा, बारासाठी दोन, हातचा आला एक, साईन चौक सहा एक सहा, सहा दोन सहा, सहा अठरा, अठरा आणि हे अठरा छत्तीस आणि एक सदोतीस, सदोतीस सहा सहा बारा सहा अठरा चोवीस पं पंच्याहत्तर पाच हातचे आले दोन, सहा आणि दोन आठ, पंच्याऐंशी दशांश दोन सहा सहा सहा, पंच्याऐंशी दशांश दोन सहा सहा सहा. तर आपल्याला ऑप्शन मिळतं पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर बघूयात आपण दोन अंकाच्या प्राकृतिक संख्यांची संख्या किती आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे कळायला पाहिजे की दोन अंकाच्या प्राकृतिक संख्यांची संख्या, आता प्राकृतिक संख्या असेल, नॅचरल नंबर्स येतील किंवा नैसर्गिक संख्या येईल, असे काही शब्द येतात आणि मग त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही की नेमकं काय विचारलेलं आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. म्हणून आपण काय करतो, बापरे आता प्राकृतिक संख्या म्हणजे नेमकं काय हेच कळत नाही. तर विद्यार्थ्यांनो एक ते नऊ पर्यंतचे अंक सोडून द्यायचे, दहा पासून नव्याण्णव पर्यंतचे अंक आपल्याला काउंट करायचे आहेत, कारण दोन अंकी संख्या फक्त तेवढ्याच आहेत आणि नव्याण्णव पर्यंत जर आपण दहा पासून काउंट केलं तर त्याची संख्या होते नव्वद, म्हणजे ऑप्शन मिळतं आपल्याला पर्याय क्रमांक बी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे तो प्रश्न क्रमांक सात. यामध्ये आपल्याला काय दिसते बघा, जर बहात्तर आणि एकशे ऐंशी या संख्यांचा महत्तम समापवर्तक एच सी एफ छत्तीस आहे, म्हणजे त्यांचा मसावी छत्तीस आहे, तर यांचा लघुत्तम समापवर्तक एल सी एम किती आहे असं विचारलेलं आहे. एल सी एम म्हणजे काय, तर आपल्याला लसावी काढायचा आहे आणि मसावी लसावीचे आपण खूप उदाहरणं बघितलेले आहेत. बहात्तर आणि एकशे ऐंशी याचा आपल्याला लसावी काढायचा आहे. या दोन्ही संख्या नऊच्या पाड्यात आहेत. ठीक आहे, नऊ आठ बहात्तर, नऊ दोन्ही अठरा, शून्य जसंच्या तसे येणार. परत आपण याला दोन्ही भाग घालू शकतो, बेचोक आठ, बे एक बे आणि शून्य. परत आपण याला दोन्ही भाग घालू शकतो. बे दोन्ही चार, बे पंच दहा. आता आपण याचे याचा गुणाकार करूया. नऊ गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, पाच दोन्ही दहा, तर तीनशे साठ. छत्तीस गुणिले दहा केलं तर तीनशे साठ. ऑप्शन मिळतो पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर बघूयात हे गणित काय सांगतं. चार अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून आपल्याला दाखवण्यात येईल. आता बघा, चार अंकाची लहानात लहान संख्या असेल. आता लहानात लहान संख्या म्हणजे काय, कोणती लहानात लहान आहे? चार अंकी संख्या, बरोबर. कोणती? एक हजार. हम्म तर या एक हजाराचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. बघा आता कितीने भाग जाईल, दोन्ही घालूयात आपण सुरुवातीला, दोन्ही. ठीक आहे, बे पंच दहा, हे शून्य शून्य. परत कितीने जाईल, दोन्ही जाईल. बे दोन्ही चार, एक उरला, बे पंच दहा, शून्याला शून्य. परत कितीने जाईल, दोन्ही जाईल. बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला, बे पंच दहा. आता एकक स्थानी पाच आलेला आहे, परत पाचने जाईल. मग पाच दोन्ही दहा, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस, परत पाचने जाईल, पाचा पाचा पंचवीस आणि परत पाच एक पाच, म्हणजे दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच. ऑप्शन मिळतं पर्याय क्रमांक सी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि जे विद्यार्थी पाचवी नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाहीये. भेटूयात आपण परत एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.